रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे यशाचा महामंत्र म्हणजे मनाची एकाग्रता ह्या विषयावर आजचा हा आपला भाग आहे. मनाचे कान करून ऐका. मनाचे कान करून ऐका म्हणजे मन कानाजवळ ठेवा, इकडे तिकडे भटकू देऊ नका. भगवंताने सुद्धा उद्धवाला असंच सांगितलं की बाबा तू माझ्याकडे मन लाव, तो नाही आलास तरी चालेल. गीता तेच सांगते, तो मन हे मीची करी, माझी भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एका ते. हां, ज्ञानेश्वरी. तेव्हा मन हे माणसाचं महत्त्वाचं ज्ञानेंद्रिय आहे आणि ते ज्ञानेंद्रिय म्हणजे पंचज्ञानेंद्रियाच्या द्वारा मन हे सगळे विषय ग्रहण करीत असतं आणि पाच इंद्रियाच्या द्वारे असं ते व्यग्र होऊन ते काम करत असतं. डोळ्यांनी रूप पाहायचं असेल तर ते घेतं, कानाने वेगळंच ऐकतं, त्वचेने वेगळंच मोह आहे का कडक आहे पाहतं, हे असे ज्ञानेंद्रियाच्या द्वारा ते व्यग्र होत असतं. आणि ते जेव्हा सगळ्या विषयाच्यातून काढून एक अग्र, अग्रम म्हणजे टोक, आणि एक टोक त्या आपल्या ध्येयाशी संबद्ध करणं आणि तशा प्रकारची साधना करणं म्हणजे आपलं साध्य नक्की प्राप्त होतं. विषय कोणताही असेल, साध्य वेगवेगळे असू शकतात. पारमार्थिक लोक असतील तर संत तुकाराम महाराज भंडाऱ्या डोंगरावर गेले एकांत साधण्यासाठी, भगवत चिंतन करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी. त्यांना देहूत नाही करता आला तो अभ्यास. तिकडे डोंगरावर एकांतामध्ये बराच काळ काढला त्यांनी. माऊली समाधिस्थ झाल्या म्हणजे भुयारात गिरिकंदरी जावं लागतं. साधू संत हिमालयामध्ये जातात, संसार प्रपंच सोडून देतात. कारण संसार प्रपंच हे मन व्यग्र करणार आहे. अग्रम म्हणजे टोक आणि एक आग्र, एक हे संख्या विशेषण लागलं की एक एक एव अग्रम, एकच अग्र. जसं तो मत्स्यनयन भेद जसा अर्जुनाने बरोबर खाली पाहून भेदला आणि आपलं ते स्वयंवरातलं पत्नीला जिंकलं. अनेक ठिकाणचे उदाहरणं आहेत शास्त्रामध्ये की ते एकाग्र झाल्यामुळे ते यश त्यांना आलं. मग तो व्यावहारिक विषय असो का पारमार्थिक असो, शैक्षणिक असो, तेव्हा विद्यार्थी दशेमध्ये किंवा इतर कुठल्याही दशेमध्ये मनाची एकाग्रता फार महत्त्वाची आहे. म्हणून एकाग्र, या एकाग्र शब्दाला आणखीन जर वि उपसर्ग लावला, Sanskrit मध्ये 22 उपसर्ग आहेत, एक वि उपसर्ग लागला की व्यग्र असं होतं.
व्यग्र हा व्यग्र झालेला मनुष्य समग्र ज्ञान नाही मिळवू शकत. त्यामुळे एकाग्रतेला फार महत्त्व आहे. आणि म्हणून आजचा विषय आहे यशाचा महामंत्र मनाची एकाग्रता. म्हणून गिरिकंदरावर साधू संत गेले, डोंगरावर गेले, समाधिस्थ झाले, एकांतवास त्यांनी शोधला. असेच एक थोर शास्त्रज्ञ संशोधक हा न्यूटन एकदा एका झाडाखाली ते बसले होते. फार विचारवंत होते, साकल्याने ते विचार करायचे, समग्र विचार त्यांचा असायचा, प्रत्येक गोष्टीमध्ये बारकाईने ते विचार करत असायचे आणि लगेच तिथे एकाग्र व्हायचं. असं जर झालं तर मग असं का नाही, असे प्रश्नचिन्ह ते उभा करायचे. असं होतं आहे तर मग असं पण झालं पाहिजे. असे जेव्हा तुम्ही प्रश्न आपल्या मनापुढे निर्माण कराल तेव्हा तो अभ्यास पुढे पुढे सरकत असतो. अशातले ते न्यूटन झालं, एका झाडाखाली ते बसले असता विचार करत असताना एक पिकलेलं फळ टपकेन त्यांच्या पुढे पडलं. त्याची एकाग्रता थोडीशी भंग झाली आणि ते पाहिलं, त्यांनी फळ घेतलं. अरे पिकलेलं फळ आहे आणि खाली पडलेलं आहे. मग त्याचा विचार सुरू झाला. विचार सुरू होणं कुठल्याही गोष्टीवर हे फार महत्त्वाचं आहे. आपले विचार त्याच्यावर एकाग्र होऊन करत नाही आपण. हां, फळ पडलं, अरे चांगलं फळ आहे, खायला सुरुवात, बाकी अरे का पडलं? तर न्यूटननी त्या फळाच्या विषयी विचार सुरू केला. अरे हे फळ म्हणाले वरून झाडावरून खाली पडलं आणि मग हे पिकलेलं आहे, पिकलेलंच का पडलं, बाकीचे फळं का नाही पडली? हा तर विचार गौण होता, पण खाली का पडलं असा विचार जेव्हा सुरू झाला, कारण इकडे पण पोकळी आहे, इकडे पण आकाशाची पोकळी आहे, वर तर फार मोठी पोकळी आहे, इकडे जमिनीवर तरी बिल्डिंगा असतात, झाडं झुडपं असतात, डोंगर असतात, म्हणजे ही पोकळी अवरुद्ध झालेली असते, संकुचित झालेली असते. पण आकाश तर सगळं पोकळीच आहे ना, वर का नाही फळ गेलं? असा विचार जर खाली येतं तर वर पण जायला पाहिजे होतं, असा विचार सुरू झाला. आणि त्या विचारमंथनातून, त्या चिंतनातून न्यूटनने गुरुत्व आकर्षणाचा शोध लावला. म्हणजे ज्या अर्थी ते खाली पडतं आहे त्या अर्थी जमिनीमध्ये काहीतरी आकर्षण असलं पाहिजे आणि मग गुरुत्व आकर्षण हा शोध त्याच्यातून निर्माण झाला. म्हणजे कुठलाही शोध लागतो म्हणजे न्यूटनने तो शोध तयार नाही केला, गुरुत्व आकर्षण न्यूटनने तयार नाही केलं, ते होतच पृथ्वीमध्ये आकर्षण, पण न्यूटनने त्याच्यावर विचार केला. बघा, न्यूटनच्या काळामध्ये 10-20 कोटी तरी लोक जगात असतील ना तो काळ, तर एवढे लोक त्यावेळी होते, पण कोणाला हा विचार सुचला नाही. त्याच्या अगोदर शेकडो वर्ष सगळे लोक पृथ्वीवर होतेच, त्यावेळी फळं खाली पडतच होती, पण कोणाला विचार सुचला नाही. असा एखादाच विचार एखाद्याच माणसाला सुचतो आणि तो त्याच्यावर बारकाईने विचार करतो आणि त्याच्यातून एक संशोधन तयार होतं आणि एक चांगला शोध लागतो. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की एकदा असेच न्यूटन आपल्या बगीच्यामध्ये, म्हणजे घराच्या पाठीमागे बगीचा जो होता त्या बगीच्यामध्ये एकाग्रतेने अभ्यास करत होते आणि नोकराला सांगितलं होतं की कोणी आलं तरी इकडे पाठवू नकोस. झालं. आणि ते असं असताना एक माणूस खूप दूरवरून आला, कारण न्यूटनचं नाव जिकडे तिकडे झालेलं होतं आणि त्या माणसाला असं वाटलं की अरे हा न्यूटन म्हणजे हा काय वेगळा आगळा माणूस आहे, हा वेगळा विचार करणारा आहे, सगळ्या ह्या कक्षा आहेत ना शिक्षणाच्या, त्याच्या पलीकडे जाऊन हा विचार करणार आहे. याचा अर्थ आपल्याला पण तोच गुरु करायचा, आपल्याला तेच ज्ञान झालं पाहिजे. जसं एकलव्याला वाटलं की नाही द्रोणाचार्यांनाच गुरु करायचं, तसं या सामान्य माणसाला एका लांबून खेडेगावातून तो मनुष्य न्यूटनचं नाव ऐकून आला. आल्यानंतर त्या नोकरांनी तिकडंच अडवलं दारामध्ये. काय रे काय झालं? म्हणले न्यूटनला मला भेटायचं आहे, तर मी लांबून आलेलो आहे, एका खेड्यागावातून लांबून आलेलो आहे. म्हणले ते भेटणार नाही आहेत, ते असा वेळ देत नाहीत आणि ते नेहमी चिंतनात असतात, तेव्हा त्यांचे मन विचलित करू नका तुम्ही, ते नाही भेटणार. नाही हो म्हणले, मी इतक्या लांबून आलो आहे ना आणि मी जिज्ञासू आहे हो. जिज्ञासा म्हणजे ज्ञानाची लालसा, ज्ञातुम इच्छा, जाणण्याची इच्छा ज्याची तीव्र असते ना, तर तोच माणूस यशाच्या शिखरावर जातो. अशी त्या माणसं सामान्य दिसतील असतील, पण त्यांची जिज्ञासा मोठी असते आणि ते जिज्ञासाच्या पोटी तो गयावया करू लागला. नाही म्हणले मला साहेबांना भेटायचे, म्हणजे न्यूटनला भेटायचे. मग नाईलाज झाला त्या सेवकाचा आणि तो गेला निरोप घेऊन आणि न्यूटनला म्हणले, साहेब तो एक माणूस फार लांबून आला आहे, गयावया करतो आहे आणि तो तुम्हाला भेटायचं म्हणतो आहे. मी त्याला सांगितलं की ते भेटणार नाहीत, तरी पण तो ऐकत नाही हो, फार आग्रह धरतो आहे. मग त्याची त्याची ती जिज्ञासा पाहिली, तळमळ पाहिली, म्हणजे ओढ असली ना की धरसोड होत नाही, तर तशी ओढ याच्या अंतःकरणात दिसते याच्या बोलण्यावरून. न्यूटन म्हणला ठीक आहे ठीक आहे, ये त्याला घेऊन. आणि मग ठीक आहे, त्याला घेऊन ये, पाठव आतमध्ये. आणि मग तो आला, त्याने पाहिलं असं, त्याने नमस्कार केला. हे मित्रा ये, बस. बसला तो आणि त्यांनी माहिती सांगितली, मी असा लांबून आलो आहे, आपलं नाव ऐकलं आहे, आपण फार शास्त्रज्ञ ज्ञानी आहात, आपण वेगळं आगळं काहीतरी जगातलं एक ऐतिहासिक असं काहीतरी घटना घडू शकते आणि हे ठराविक लोकांमध्येच हे ज्ञान असू शकतं, ते परिवर्तन घडवून आणू शकतात कुठल्याही सामान्य माणसामध्ये, सामान्य ज्ञानामध्ये सुद्धा. तेव्हा तुम्ही मला ज्ञान शिकवा, मी अज्ञानी आहे, सामान्य आहे आणि मला ज्ञान व्हायचं झालं पाहिजे, माझं अज्ञान दूर झालं पाहिजे. त्याची ती तीव्र इच्छा पाहिल्यानंतर न्यूटनने सांगितलं, मी काय करू शकतो? नाही म्हणले, मला तुम्ही ज्ञान द्या, माझे गुरु व्हा. न्यूटन म्हणला, हे बघ, यशाची जी गुरुकिल्ली आहे ना, गुरुकिल्ली, त्या किल्लीने जे दार उघडतं ना ज्ञानाचं, यशाचं शिखराचं, ते फक्त एक आणि एक महामंत्र आहे, तो म्हणजे मनाची एकाग्रता. मन इकडे तिकडे भटकू द्यायचं नाही. पंचज्ञानेंद्रियाच्या द्वारा या विषयाच्या वनामध्ये ते एकदा भरकटलं, एकदा का त्याला चुकीच्या सवय लागल्या की ते मग एकाग्र होत नाही आणि मग ते फार अवघड जातं. हाच मंत्र ध्यानात ठेव म्हणले आणि या मंत्राच्या आधारानेच मी हा संशोधक झालेलो आहे आणि यशाच्या शिखरावर गेलेलो आहे. तेव्हा हाच मंत्र ध्यानात ठेव, मन इकडे तिकडे भटकू देऊ नको. हेच गीतेत तत्त्वज्ञान सांगताना भगवान अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, तू मन हे माझं मन माझ्याकडे लाव तू मन, हा, आणि मन एकाग्र कर. तेव्हा अर्जुन म्हणतो, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथि बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. भगवन, मन हे चंचल आहे, मन कृष्ण प्रमाथी मोठा हट्टी आहे, बलवान आहे, दृढ आहे, म्हणजे हट्ट घेतं ते, तेव्हा याला वाऱ्याला आवरता येईल पण याला आवरता येणार नाही, असं अर्जुनाने भगवंताला सांगितलं. मग भगवान त्याला पुढं म्हणाले, असंशयम महाबाहो. अर्जुना, तू म्हणतोस ते खरं आहे. असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम. मन हे दुर्निग्रह आहे, त्याचा निग्रह करणं कठीण आहे, पण अवघड नाही, अशक्य नाही आहे. तर कशाने आवरता येईल? तर भगवान म्हणतात, वैराग्येनच अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. अभ्यासाने आणि वैराग्याने त्याला आवरता येतं. आणि म्हणून अभ्यास असणं आणि विषयातलं वैराग्य असणं, त्या काळापुरतं मन जर आपण एकाग्र केलं तर आपण नक्की यशाच्या शिखरावर जाऊ शकतो, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. एक दोहा असा आहे बघा, मन हे ओढाळ, ओढाळ गाईसारखं आहे, त्याला एकदा रानात चरायची नाही, हिरव्या चारे सवय लागली की तिकडेच भटकत राहत. परधन परस्त्रीकडे धावे, यास्तव विवेक वैराग्य काष्ट गळा बांधावे. वैराग्य आणि विवेक याच्या आधाराने, याच्या साधनाने मन एकाग्र करता येतं आणि एकाग्र केलेल्या मनाला कुठलीही गोष्ट अवघड नाही, असा या व्हिडिओचा तात्पर्य आहे, अर्थ आहे. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, हा एक माझं Keertan आणि हा एक व्हिडिओ जरूर पहा की ओले मूळ कसं खडकाचं अंग भेदताना अभ्यास काय करतो, अशा अर्थाचे आपले व्हिडिओ आहेत. वेगवेगळे विषयातले वेगवेगळे अभ्यासपूर्ण व्हिडिओ आहेत. आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंदवण्यासाठी याचा फार उपयोग होतो आणि मनुष्य समृद्ध होतो, ज्ञानी होतो, त्याचं जीवन आनंदमय मंगलमय होतं. आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत चला. शेवटी तात्पर्य सांगितले जातं आणि ते तात्पर्य असतं उदाहरणासह, सप्रमाण असतं, संयुक्तिक असतं, सानुभविक असतं. आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे, प्रमाण त्याच्या पाठीमागं दिलेले असतात. आणि म्हणून तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि मनाचे कान करून ऐका. यशाचा महामंत्र मनाची एकाग्रता हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.